नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा किणीचे माजी सरपंच सन्माननीय अशोक पाटील यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त किणी ग्रामस्थांच्या वतीने शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे भव्य नागरी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम श्री श्री राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी नंदगाव व श्री श्री 108 बसवलिंग शिवाचार्य महास्वामीजी भुसनर यांच्या दिव्य सानिध्यात व अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सन्मान्य धर्मराज काडादी, खासदार प्रणिती शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्कराज काडादी, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, मल्लिकार्जुन पाटील, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन महादेव चाकुते, माजी नगरसेवक आप्पासाहेब हत्तुरे, शिवानंद पाटील, अमर पाटील, दत्ता शिंदे, कल्याणराव पाटील, किणी विविध कार्यकारी सोसायटीचे chairman doctor Pradeep Ghivare, Basavaraj Mashale, doctor Rajendra Ghule, Mallikarjun Gurav, doctor Swapnil Saha, Anand Tanode, Balasaheb Shelke, Suresh Hasapure यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सन्माननीय अशोक पाटील यांचे यशोदा बाणेगाव यांच्याकडून लक्ष्मीतुला आणि अमोल हिप्परगे मित्रपरिवारातर्फे ग्रंथतुला करण्यात आले. विशेषतः LIC अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे, विमा प्रतिनिधी संतोष मुगळे व विमा प्रतिनिधी रेवणसिद्ध पुजारी यांनी पुष्पहार घालून व LICची डायरी भेट देऊन सन्माननीय अशोक पाटील यांचा सपत्नीक सत्कार केला व त्यांना दीर्घायुष्य लाभावे अशी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक व पंचक्रोशातील सर्व सरपंच व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.